आता तसं बघायला गेलात तर जे कटिंग मार्केट आणि ब्रीडिंग मार्केटचा जो मधला जो अंतर आहे तो काही ना असं वाटेल की असं का आहे, तर तुम्हाला सांगते की आपण जे ब्रीडिंगसाठी तयार करतात प्राणी वगैरे ते जास्त नसतात, तर पन्नासपर्यंत रेंजमध्ये असतात, म्हणजे पन्नासच्या आसपास प्राणी असतात. आणि त्याच्यानंतर तसं बघायला गेलात की त्यांचा जो खुराक वगैरे आहे आणि खुराकासोबतच खुराकासोबतच त्यांची जी राहण्याची सोय, चारा नियोजन वगैरे, औषधं, मेडिसिन वगैरे जे आहे ती एकदम म्हणजे अशी क्वालिटीची असते, कारण की त्यांना ते प्राणी ब्रीडिंगसाठी सांभाळायचे असतात, त्यामुळे ते क्वालिटीचे करत असतात आणि सर्व व्यवस्था वगैरे व्यवस्थित असते, खुराक वगैरे चांगला असतो, ज्याने की त्यांची जी पिल्लं वगैरे आहे ती क्वालिटीची हवे, प्राणी क्वालिटीचे हवे. आणि त्यांना मग काय होतं, हे सर्व करताना त्यांचा जो मार्केट वगैरे आहे, जसं रेंजमध्ये विकायचं वगैरे बोललात पैशाचं, ते चांगल्या रेंजमध्ये जातात. आणि आपण जे कटिंगसाठी मार्केट उभं करतो ह्याचं कसं आहे माहिती आहे का तुम्हाला? आता हा आमचा प्राणी बघू शकता. तर ह्यांचं कसं आहे कटिंग मार्केटचं, आपण जास्त असं खुराकाकडे वगैरे फोकस वगैरे करत नाही, चारा नियोजन आपला आहे त्याच्यातच हे करतो. आणि कटिंगसाठी आपण कसं आहे लिमिटमध्ये नाही प्राणी सांभाळू शकत, तर जास्त सांभाळतो, कारण की आपलं कसं असतं की कटिंग मार्केट जो आहे तो कटिंग मार्केट आपण जास्त प्राणी सांभाळतो, त्याच्यात आपल्याला जे पैसे म्हणजे आपले जे आता जसं आमचं दहाचा वगैरे आहे, दहाला आम्ही विकतो, ते आपल्या कटिंग मार्केटच्या हिशोबाने विकतो. त्यामुळे आपण जसं खुराक वगैरे असं फोकस करत नाही त्याच्याकडे. आणि काय होतंय आता हे जे माझे जुने प्राणी वगैरे आहेत, ह्या जुन्या प्राण्यांचं काय झालं माहितीये का, सुरुवातीला एवढा आपल्याला अभ्यास नव्हता आणि कसं काय वगैरे प्राणी वगैरे तयार वगैरे करायचे हे याचं पण काय आपल्याकडे एवढा नॉलेज नव्हता. मग आपण जसं प्रत्येक शेडला भेट देत गेलेलं आणि भेट वगैरे देता देता आपल्याला थोडाफार अभ्यास व्हायला लागला आणि त्याच्यानंतर मग आपल्याला माहीत पडायला लागलं की प्राण्यांमध्ये आपला फरक कसा होतो, कटिंग मार्केट आणि जो ब्रिडिंगचा मार्केट आहे ह्याच्यात फरक, त्यांचं चारा नियोजन, त्यांचं राहणं वगैरे, त्यांची मेडिसिन वगैरे. आता ही जी माझी जुनी जुनी जी हे मेंढ्या वगैरे आहेत ह्यांची क्वालिटी मला तेव्हा कळली की ही आपला चारा नियोजन नीट नसल्यामुळे आपली व्यवस्था जे त्यांना खास करून आता जसं आपला मुरघास वगैरे बनवतोय ना तसं नसल्यामुळे ते अशी क्वालिटीची झालेली आहेत. तसंच बघायला गेलं तर आता हे ते प्राणी कसं झालेलं आहे माहिती आहे, आता जसं आपल्याला कळलं या व्यवसायातला त्यांचं बॉडी स्ट्रक्चर वगैरे कमी वगैरे का आहे, कशामुळे आहे, पण जवसर आपल्याला समजते तवसर ह्यांची हाईट वगैरे ह्यांची बॉडी वगैरे पूर्ण एकदम तयार झालेली होती. आता ह्याच्यात काही बदल करतात, एकदा का त्यांची बॉडी पूर्ण झाली की त्याला काहीही करू शकत नाही. मग आता काय विचार केलेला की आता ह्याला तर आपण काय करू शकत नाही, ह्याच्यात काही बदल करू शकत नाही. मग आता काय करायचंय की जी ह्यांची पिल्लं येणार आहेत, ह्यांची जी येणारी जनरेशन आहे ना तिला आपण क्वालिटी करायची. मग त्यासाठीच आता ही ते मदर स्टॉक आहे, पण आता ह्यांची पिल्लं जशी आता इकडे क्वालिटी आहेत, मग आपण आता हे चारा वगैरे सर्व जे नियोजन केलेत ते आपण आता ह्यांची पिढी पुढची यावी जनरेशन आहे ती क्वालिटी करण्यासाठी सर्व केलेलं आहे.
आता बघा, शेळी पालन किंवा मेंढी पालन वगैरे करून आता खूप सारे असे यूट्यूबला वगैरे बघा बंगले वगैरे बांधलेले दाखवतात किंवा महागडे महागड्या गाड्या घेतलेल्या दाखवतात. तर कसं आहे ना की हे महागड्या वगैरे गाड्या आणि हे बंगले वगैरे हे काही लगेच नाही, जसं मी आज चालू केलंय आणि उद्या माझ्याकडे गाडी आली, बंगला बांधायला पैसा आला, असं होत नाही. तर ह्याच्या मागे त्यांनी जी सुरुवात केली होती त्या वेळेला त्यांनी जे कष्ट केलेले, जे मेहनत घेतलेली आहे त्याच्या मागे कधी कधी तर त्यांना जेवायला सुद्धा टाइम भेटला नसणार. मग विचार करा, ते तेव्हा कष्ट केले त्यामुळे आज त्यांची परिस्थिती इथपर आलेली आहे. काही लगेच आपल्याकडे येत नाही स्वप्न बघून आज मी पालन करतो आणि मी लगेच उद्या करोडपती झालं तर असं होत नाही. ती आपली जी मेहनत आहे, आताची जी मेहनत वगैरे आपण घेतोय, या मेहनतीच्या नंतरच ते चांगले दिवस आपल्या समोर येतो. पण आपण तो सर मात्र स्वप्न बघत राहायचं आहे, बाकी कष्ट करतोय ना ज्याला त्याला फल तर हा भेटतोच. मग ह्यासाठी आपल्याला पहिले ह्याच्यात मेहनत घ्यायची आहे. आपण ही मेहनत घेऊ तरच आपले ते पुढचे दिवस येणार आहे. आणि हे सर्व आता आपल्याला गाड्या वगैरे बंगले वगैरे दाखवत आहेत ना, तर त्यांनी हे सर्व असं दिवस दिवस घालून नाही केलेले आहे. त्या मेंढरांमध्ये शेळ्यांमध्ये दिवस दिवस घालून हे सर्व केलेलं नाहीये. तर त्यांनी त्याच्यासाठी सिस्टम केले आणि त्या सिस्टमानुसारच ते चाललेले आहे. त्यामुळे आज ते ते त्याचं बंगले वगैरे गाड्या वगैरे दाखवत आहेत. आपलं कसं आहे माहितीये का, आपण पण आता सुरुवातीला आम्ही ह्यांच्यात दिवस दिवस जायचं, आम्हाला काय माहित होतं तेव्हा सिस्टम वगैरे, पण आता सिस्टम जशी केलेली आहे, सकाळचा चारा संध्याकाळचा ह्यांनी बाकीचा रिलॅक्समध्ये यांना टायमिंग द्यायचा आहे, तर ही सिस्टम केलेली आहे. त्यामुळे आपला जो जा आपल्यावर ताण असतो ना तो कमी झालेला आहे. तसंच आहे की प्रत्येकाने आपण ह्याच्यात दिवस घालून नाही तर ह्यांच्यासाठी सिस्टम केली तर सगळ्यात सोपं जाणार आहे, आपलंही मग व्यवस्थित होणार आहे. पण सिस्टम शिवाय ह्यांच्या पर्याय नाही आहे आणि रानात पण सोडून दिवस वगैरे घालून चालणार नाही. तर प्रत्येकाने सिस्टम केली पाहिजे आणि ह्यांच्यासाठी तीच गरज आहे. आता ही जी तुम्हाला क्वालिटीची पिल्लं दिसत आहेत ही फक्त पन्नास टक्केच क्वालिटीची आहेत, अजून आपण शंभर टक्क्यावर गेलेलं नाहीये. सिस्टम अजून आपली जी झालेली आहे तयार, आपण सिस्टम केलेली आहे ती फक्त पन्नास टक्क्यावरच आहे. अजून आपल्याला खूप सारं करायचं आहे आणि शंभर टक्क्यावर न्यायचे ही सर्व सिस्टम. काही ना असं वाटेल की हे असं काय आहे सिस्टम वगैरे, तर कसं आहे ना की आता जेव्हा मी ह्यांना रानात वगैरे सोडायचो त्यावेळेला काय व्हायचं, ह्यांच्या मागे दिवसभर दिवस जायचा, सकाळी सोडले तर संध्याकाळी घेऊन यायचं त्यांचं पोट भरसपर्यंत, मग असा दिवस जायचा. आणि ते त्यांच्या मागे असल्यामुळे काही असे विचार यायचे नाही, ह्यांच्यासाठी काय केलं पाहिजे, काय चांगलं आहे यांच्यासाठी, ही अशी कुठलीच गोष्ट आपल्याला कळत नव्हती. मग जसं जसं आता समजा आपल्याला थोडं थोडं आपण चारा नियोजन वगैरे करायला लागलं, त्याच्यातनं मग आपण ह्यांना ह्यांच्यातनं टायमिंग काढत नेलेला आणि तो टायमिंग काय केलेला, जसं आजूबाजूची आपली शेड वगैरे आहे ह्या शेडचीच भेट घेतलेली, त्यांना आपण माहिती करत गेलेलं की काय केलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. मग ह्याच्यातनं आपल्याला थोडं थोडं माहीत पडलेलं आहे. त्यामुळे आपला पण माझा पण अभ्यास काही पूर्ण नाही आहे, पण आपण अभ्यास अजून करतोय, त्याच्यासोबत आपले प्रयत्नही चालू आहेत आणि क्वालिटी बनवायचं. मग ह्यासाठी आपण आपण जर ह्यांना टायमिंग द्यायचा असेल, ह्यांच्यासाठी काही खास करायचं असेल तर सिस्टम ही असणं गरजेचे आहे.
आता ह्या ज्या माझ्या अवतीभोवती मे मेल मेंढ्या वगैरे आहेत त्या वरती उभे राहत आहेत, मस्ती करतायत. तर तो काही ना असा प्रश्न पडेल की भीमाचंच का व्हिडिओ करतायत, ह्या पण तर मस्ती वगैरे करतायत. तर कसं आहे ना, ह्या मला विकायच्या नाही आहेत, त्यामुळे मी ह्यांचे रील व्हिडिओ वगैरे काहीही करत नाही. त्यामुळे कसं होतंय, हे जे रिझल्ट आहे तुम्हाला दिसतंय एवढे, हा भीमाच उड्या नाही मारत, ह्या पण उड्या मारतात, ह्या पण सेम मस्ती करतात, जसं आता अंगावर वगैरे दिसतच आहे. तर हे काय माहितीये का तुम्हाला, हे पन्नास टक्के नियोजन यांच्यासाठी केलेलं आहे. तर हा नियोजन आपण केलेला, आता बदल जो केलेला आहे चाऱ्यात वगैरे आपल्याला थोडाफार अभ्यास आहे, त्यातनं जो केलेला तो हा पन्नास टक्के रिझल्ट आहे. अजून आपण शंभर टक्के करायचा आहे, मग विचार करा पन्नास टक्के रिझल्ट जो आपण आता आलेला आहे आपल्याला क्वालिटीचा, तर हा जो आता थोडाफार नियोजन आहे, थोडाफार अभ्यासाचा एवढा पन्नास टक्के रिझल्ट आलाय. मग जर आपण शंभर टक्के रिझल्ट घेऊ त्यावेळेला किती चांगल्या क्वालिटीचे आपल्याकडे पिल्ला असणार आहेत आणि किती अतरंगी असणार आहेत ते विचार करू शकतो आपण. बघायला गेलं तर काही ना असं वाटायला नाही पाहिजे, आणि काही लोकांना असं वाटतं सुद्धा की मी आज केलं म्हणजे उद्या मोठं होईल, तर असं नाहीये. ह्याच्यात आपल्याला मेहनत ही घ्यावीच लागणार आहे आणि मेहनतच घेतली ना मेहनत तरच आपला फायदा. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला सांगते की आता खूप सारे असे व्हिडिओ वगैरे येतातच बघा, नेपियर लावा, अमेरिकन फाय जी लावा, तुती वगैरे हे सब मी सुद्धा सांगते. पण कसं होतंय माहिती का, मी आणि जी दुसरी सांगतात त्यांचं कसं होतं, त्यांच्या भागापुरती लिमिटेड असतं आणि त्यांनी त्यांच्या भागाचा जो आहे परिसरातला तोच अभ्यास केलेला असतो. त्यामुळे कसं आहे ना, प्रत्येकानं मेंढी पालन वगैरे करतेवेळी एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याकडे काय आहे, आपला वातावरण काय सांगतोय, आपल्याकडे कुठला चारा व्यवस्थित येतोय, हा स्वतःचा अभ्यास स्वतः करा. आपल्या भागाकडे जो चारा चांगला येत असेल, जो जसं तुती वगैरे जे काही आपल्या भागाकडे व्यवस्थित येत असेल चारा, त्या चाऱ्याचं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यासोबतच आपला स्वतःचा, दुसऱ्यांचा अभ्यास सोडून द्या, पण स्वतःचा अभ्यास असणं गरजेचं आहे, स्वतःच्या वातावरणाचा, स्वतःच्या भागाकडचा, ज्याने की आपला मेंढीपालन, स्वतःचा मेंढीपालन हा व्यवस्थित चालेल. ह्याची गॅरंटी स्वतःचीच असते की आपण कसं चालू पुढे, म्हणून स्वतः अभ्यास करणं गरजेचं आहे. बघू शकता की काही व्हिडिओ वगैरे तसं ना अमेरिकन फाय जी लावा, परत तुम्हाला तुती वगैरे लावा. तर आता माझ्याकडचं तुम्हाला मी व्हिडिओ वगैरे दाखवते की तुतीची काय परिस्थिती आहे. अमेरिकन फाय जी तर आहे, पण तो पण काय परिस्थितीत आहे, बाकीचा नेपियर तर आम्ही काढून टाकलेला आहे. ही जी परिस्थिती आहे चाऱ्याच्या, जर मी समजा त्याच नेपियरवर तुतीवर, आणि म्हणतात ना की एकदा लावा आणि कायमचं झंझट सोडून द्या, कायमचा चारा फिक्स मध्ये चारा होतो. तर जर मी असं केलं असतं, नेपियर आणि तुतीच्या भरवशावर जर राहिली असती तर जी आज आज माझ्याकडे मेंढरं आहेत ना ती पण राहिली नसती. मग कसं आहे की हा जो स्वतःचा अभ्यास असतो ना हा आपल्या कामाला येतो. जसं आत्ता आमच्या कामाला आलेला आहे की दुसऱ्यांचा न ऐकता आम्ही स्वतः अभ्यास केलेला, आपल्याकडे काय चारा होईल, आपल्या कुठला चारा आपला फायदेशीर होईल आणि आपण त्या चाऱ्यावर आपली मेंढरं कशी जगू, ह्या विचारावर स्वतःच्या अभ्यासावर आज माझी ही जी काय मेंढरं आहेत ती त्याच्यावरच आहेत. म्हणून प्रत्येकाने ज्या वेळेला आपण व्यवसाय करतो मेंढी पालन वगैरे, त्या वेळेला मात्र हा अभ्यास करणं गरजेचं आहे. आता काहींना असं वाटेल की भीमाचेच व्हिडिओ बनवत आहेत, मेंढ्यांचे नाही बनवत, तर त्या मला विकायच्याच नाही आहेत, त्यामुळे मी त्यांची व्हिडिओ वगैरे करत नाही. आणि तसंच बघायला गेलात तर आता हा माझा पन्नास टक्केचा जो अभ्यास आहे, सिस्टम वगैरे आहे, ह्याच्यावरती ही पिल्लं आहेत. मग प्रत्येकाकडे ही अशी पिल्लं बनणार आहेत, मेलच नाही तर मेंढ्या सुद्धा डिस्को करणार आहेत, जसं माझ्याकडे आता करतायत. आणि ह्या त्यामुळे होतंय जी आता मी सिस्टम केले ना त्यामुळे हे सर्व होतंय. तुम्ही सिस्टम कराल, सर्व नियोजन व्यवस्थित कराल ना, तर तुमच्याकडे सुद्धा अशीच मेंढ्या पण डिस्को करणार आहेत. आणि कसं होतंय, ज्या वेळेला सुरुवातीला आपल्याला कोण विचारत नाही ह्या व्यवसायात वगैरे, सुरुवातीला अजिबात लक्ष देत नाहीत, मग त्यावेळेला आपल्याला थोडंसं पण कसं आहे ना की जेव्हा आपलं हे मोठं होतं आणि ज्या वेळेला आपल्या ह्या मेंढ्यांना वगैरे पिल्लं होतात, जेव्हा त्या पिल्लांचे वगैरे तुम्ही व्हिडिओ करता ना, त्यावेळेला सगळी जेवढी नातेवाईक पण आहेत ना ती सर्व येतात आजूबाजूची बघायला वगैरे, आणि त्यावेळेला मागतात ना ती पिल्लं वगैरे बघून, त्यावेळेला तुम्ही स्वतः अनुभवा की तो अनुभव कसा असतो. त्याच्यानंतर मला सांगा की मेसेज करून सांगा की ताई खरंच असा काय अनुभव आहे म्हणून तुम्ही बोलत होता, पण तो खरंच अनुभव असा आहे की काळजाला लागण्यासारखा आहे. विचार करू नका की त्याचं मोठं आहे माझं छोटं आहे, असं काहीही नका करू. तर मेहनत आणि सिस्टम आणि संयम असणं गरजेचं. ही तीन गोष्टी जर तुमच्याकडे असल्या ना तर त्याचं कितीही मोठं असू द्या, तुमचंही अस्ती अस्ती मोठं होणार आहे. पण संयम, सिस्टम आणि मेहनत असणं गरजेचं आहे. बाकी अशी क्वालिटी तर तुम्ही सहज करू शकता हे तीन गोष्टी असल्यावर. प्रत्येकाने असं निराश वगैरे व्हायची गरज नाही माझं छोटं आहे म्हणून. तर कसं आहे ना की हे सर्व असणं गर जी सिस्टम वगैरे लावली ना की मात्र आता माझ्यापेक्षा तुम्ही क्वालिटी करू शकता, एवढं मी लक्ष सांगते तुम्हाला, लक्षात ठेवा. माझ्यापेक्षा तुम्ही चांगलं क्वालिटी करू शकता, कारण की माझ्या इकडचं वातावरण जो आहे तो आपल्याला कुठेतरी हे आणतो, कमीपणा आणतो, पण तुमच्याकडचा जो वातावरण आहे तो खूप चांगला आहे. त्यामुळे माझ्यापेक्षा कितीतरी पटीने तुमच्याकडे पण क्वालिटी पिल्लं होणार आहेत. त्याच कारणामुळे कसं आहे की मी ब्रीडिंगच्या मार्केटला न जाता, ब्रीडिंगच्या भांड्यात न पडता आपल्या कटिंगच्या मार्केटला आहे. कारण की ब्रीडिंगसाठी जी क्वालिटी वगैरे तयार करायला लागते तो आमच्या वातावरणामध्ये होऊ शकत नाही. जो चारा वगैरे यांना पाहिजे तो आमच्या वातावरणात होऊ शकत नाही. ह्यासाठी आपल्या वातावरणात काय परवडतंय आपल्याला आणि किती सोपं जातंय ते बघायचं आहे. तसंच माझ्या वातावरणामध्ये मला कटिंग मार्केट परवडतो, ह्यासाठी आम्ही कटिंग मार्केटकडे वळलेलो आहे.